नमस्कार शेतकरी बांधवांनो, 14 तारखेपर्यंत हे काम पटकन करून घ्या, अन्यथा मोठं नुकसान इथं होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता तुम्हाला 14 तारखेच्या आत हे 3 काम करायचे आहे. तर ते 3 काम कोणते आहेत व कोणत्या शेतकऱ्यांचं इथं मोठं नुकसान होणार आहे, तुम्ही जर हे 3 काम केले नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर आता ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला आहे 2025चा, जर तुम्हाला आधीचा पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून राहिलेला पीक विमा इथं तुम्हाला मिळवता येणार आहे. तर आता जे की 14 तारखेच्या तुम्हाला हे 3 काम करायचे आहेत. सर्वप्रथम पहिले जे काम आहे तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. 14 तारीख ई पीक पाहणी करण्याची लास्ट डेट आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर त्यामध्ये तुमचं सर्वात मोठं नुकसान म्हणजे तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, पीक विम्याचा एकही रुपया तुम्हाला मिळणार नाही, अतिवृष्टी भरपाईसुद्धा मिळणार नाही. त्यानंतर जे की तुमच्या पिकाचे नुकसान झालेलं आहे तर त्याची भरपाई तुम्हाला एकही रुपया इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी काय करायचं आहे, 14 तारखेच्या आत आता ई पीक पाहणी इथं सुरू झालेली आहे जे की रब्बी पिकाची. तर आता ई पीक पाहणी तुम्हाला करणे आवश्यक आहे. जे की तुमच्या सातबारावर पिकाची नोंद असेल तरच तुम्हाला पीक विमा इथं देण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमची ई पीक पाहणी केली की नाही. तर तुम्ही ई पीक पाहणीच्या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही तुमची राहिलेली ई पीक पाहणी इथं करून घ्या. तर आता पहिला पॉईंट झाला आपला ई पीक पाहणीचा. दुसरा जो आहे यामध्ये तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद केलेली असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जे की शेतामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, जे की खरीपमधील आता रब्बी जे सुरू आहे यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी ज्या पिकाचा तुम्ही पीक विमा काढलेला आहे तर त्या शेतकऱ्यांनी पिकाची सातबाऱ्यावर नोंद असणे आवश्यक आहे. तरच तुम्हाला जे की दुष्काळी असेल, त्याचप्रमाणे अतिवृष्टी भरपाई असेल, नुकसान भरपाई, त्यानंतर जे की कीड रोगामुळे किंवा वन्य प्राण्यामुळे जे की तुमच्या शेताचे नुकसान झालेलं आहे, त्याचप्रमाणे पीक विमा जे की तुमच्या पिकाच्या भरपाईनुसार म्हणजे तुमचे जे काही सातबाऱ्यावर पीक दिसेल त्यानुसार तुम्हाला भरपाई इथं देण्यात येते. तर सर्व शेतकरी बांधवांनी क्लिक करून तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, जे की सातबाऱ्यावर पेरेसुद्धा नोंदवायची आहे. त्यानंतर तुम्हाला जो महत्त्वाचा पॉईंट येते तक्रार करणे. तर आता बरेच शेतकरी काय करते, पीक विमा भरते आणि सोडून देते. म्हणजे जेव्हा तुम्ही पीक विमा भरता तर त्याचे जे काही स्टेप असते, स्टेप कंप्लीट केल्यानंतरच तुम्हाला पीक विमा देण्यात येतो. तर पहिली जी स्टेप आहे म्हणजे ई पीक पाहणी. दुसरी जी आहे यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे ते म्हणजे तुमचा क्लेम. आता बरेच शेतकरी पीक विमा फॉर्म भरते आणि जसंच्या तसं राहू देते, तर तुम्हाला त्याची तक्रार करावी लागते. काय करावी लागते, तुम्हाला त्याची तक्रार करावी लागते. म्हणजे तुम्ही त्यावरती तक्रार करा की आमच्या शेतामध्ये एवढं नुकसान झालेलं आहे, वन्य प्राण्यामुळे झालेलं असेल किंवा वन्य प्राण्याचे जे काही फॉर्म आहे ते अर्ज आता सुरू झालेले आहे जे की वन विभागाच्या अंतर्गत येते. त्यानंतर तुमच्या शेतामधील गहू असेल, हरभरा असेल तर त्याचा कीड रोगामुळे किंवा अतिवृष्टीमुळे, पावसामुळे व कशामुळे त्याचं नुकसान झालेलं आहे त्याची तक्रार तुम्हाला द्यायची आहे. तर आता यामध्ये तुम्ही खरीपमध्ये सुद्धा हेच स्टेप वापरू शकता.
खरीपमध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी हे जे काही पीक आहे तर याचा सुद्धा तुम्हाला क्लेम करावा लागतो. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला तुमची तक्रार इथं नोंदवायची आहे. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली तर अशा शेतकऱ्यांना खरीप, रब्बी, अग्रिम पीक विमा इथं देण्यात येणार आहे. तीही तक्रार तुम्हाला 72 तासाच्या आत, 73 तासवा जर आला तर तुमचा क्लेम इथं रिजेक्ट होणार आहे. तर तुम्हाला तुमचा जो काही क्लेम आहे ते 72 तासाच्यातच नोंदवला गेला पाहिजे. आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला अधिक पीक विमा मिळालेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी 14447 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार करा. म्हणजे पीक विमा जे काही भरलेला असेल त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल की बा आमचे पंचनामे बी झालेले नाही आणि आम्हाला पीक विमा सुद्धा मिळालेला नाही, आमचा स्टेटस काय आहे ते तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती सांगेल, कशा पद्धतीने तक्रार करायची आहे. आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच बघा. त्यानंतर तुम्ही तलाट्याला भेटा किंवा कृषी सहाय्यकाला भेटा की आम्हाला भरपाई मिळालेली नाही, तर तुम्ही त्यांना भरपाई जर मिळालेली नसेल तर लेखी अर्ज द्या. लेखी अर्जामध्ये साक्षीदार घ्या 2-3 की, त्यानंतर फोटो, व्हिडिओज तुमच्या शेतामध्ये जे काही नुकसान झालेले आहे त्याचे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला ऑब्जेक्शन इथं घेता येणार आहे. तर आता ई पीक पाहणी सुद्धा करणे तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे पंचनाम्यामध्ये नाव नाही, काय सांगत आहे, ज्या शेतकऱ्यांचे पंचनाम्यामध्ये नाव नाही तर अशा शेतकऱ्यांनी महत्त्वाची अपडेट आहे की पंचनामा यादीमध्ये जर नाव नसेल तर कृषी सहाय्यकाला भेटा, तलाट्याला भेटा, तुमचं यादीमध्ये नाव ॲड करून घ्या, जेणेकरून पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, सर्व योजनेचे पैसे हे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर बरेच शेतकरी काय करतात, काहीच करत नाही, पीक विमा भरला की बस तसेच तसं राहू देते, नंतर म्हणतात की आम्हाला पीक विमा इथं मिळालेलं नाही. हे सर्व जे काही बाबी आहेत त्यामध्ये तुम्हाला तुमची ई पीक पाहणी, क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार करावी लागते. त्यानंतर तुमचं यादीमध्ये नाव नसेल तर कृषी सहाय्यकाला भेटा, तलाट्याला भेटा आणि त्यामध्ये नाव तुमचं ॲड करून घ्या. ज्यांना पैसे आले नसेल तर असे शेतकरी बांधवांनी. तर आता अतिवृष्टीचे जे काही पैसे आहेत, त्यानंतर रब्बी अनुदान सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये प्रमाणे जमा झालेलं होतं. तर ते 10,000 रुपयाचं जे काही अनुदान आहे ते तुम्हाला मिळालं की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्हाला पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, जे काही दुष्काळी असेल ते तुम्हाला आतापर्यंत मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला 14 तारखेपर्यंत हे 3 काम करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला पीक विमा हे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. तरी तुमच्या संदर्भात काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर आपण आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.